समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. सांगली जिल्हा परिषद माजी सदस्य, भिलवडीचे नेते स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या स्मृतीस भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल भिलवडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी तसेच कर्मचारी वर्ग, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.